नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता देवी आईच्या मंदिरात आलेली असते. काय करावं तिला काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता मंदिराबाहेरच एक जोगतीन मीराला म्हणू लागते, अगं पोरी, अगं देवी आईला काहीतरी दक्षिणा दे. तेव्हा मीरा लगेच आता त्या जोगतिनीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता ती जोगतीन म्हणू लागते, अगं देवी आईला काहीतरी दे की पोरी. त्याच वेळेस मीरा आता पटकन आपल्या पर्समध्ये हात घालते. मीराच्या पर्समध्ये फक्त 50 रुपये असतात. ते आता मीरा हातात घेते आणि त्या जोगतिनीला म्हणू लागते, हे बघा माझ्याकडे एवढेच पैसे, जास्त पैसे नाही येतो माझ्याकडे. तेव्हा लगेच आता ती जोगतीन मीराला म्हणू लागते, अगं मीरा, तुझ्याकडे जे काही आहे ना ते देवी आईच्या चरणी ठेव तू, देवी आई तुझं काम नक्की पूर्ण करेल. आता मीरा लगेच ते 50 रुपये त्या जोगतिनीच्या टोपलीत जी देवी आईची मूर्ती असते त्या मूर्तीसमोर ठेवते आणि आता देवी आईचं दर्शन घेते. त्याच वेळेस आता ती जोगतीन मीराला म्हणू लागते, मीरा तुझ्या मनात खूप गोंधळ चालू आहे ना, मला माहिती आहे तुझ्या मनात खूप सारा गोंधळ चालू आहे, पण सगळं काही ठीक होईल. तू प्रत्येक संकटात सामोरं जाशील, तेवढी शक्ती तुझ्यात आहे बरं का मीरा. प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरं जायची ताकद तुझ्यात आहे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो ना, खरंच खूप संकटं चालू आहे आणि म्हणूनच तर मला देवी आईच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. तेव्हा लगेच आता ती जोगतीन म्हणू लागते, घाबरू नको पोरी, देवी आई तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे तू लढ, हवं तसं लढायला तू तयार हो, कारण देवी आईची शक्ती तुझ्या बरोबर असणार आहे, त्यामुळे घाबरू नको. आता लगेच ती जोगतीन आपल्या टोपलीतली देवी आईची मूर्ती काढते आणि लगेच मीराच्या हाती सोपवते आणि म्हणू लागते, ही घे, ही देवी आईची मूर्ती तुला या संकटात लढण्याचं बळ देईल, त्यामुळे घाबरू नको मीरा, तू सगळ्याला मात करशील आणि या संकटातनं मार्ग काढशील. असे म्हणून आता लगेच मीरा त्या देवी आईच्या मूर्तीचं दर्शन घेते. त्याच वेळेस ती जोगतीन लगेच तिथनं बाजूला जाते. तेव्हा लगेच आता मीराला वाटतं की यांना माझं नाव कसं माहिती? मीरा आता विचार करू लागते, यांची तर माझी ओळख नाही काय नाही, मग यांना माझं मीरा नाव कसं कळलं? मीरा आता पटकन पाठीमागे वळून बघते तर तोपर्यंत ती जोगतीन तिथे दिसतच नाही. तेव्हा लगेच आता मीरा त्यांना आजूबाजूला बघू लागते, पण त्या कुठेही दिसत नाही. त्याच वेळेस मीरा आता ते देवी आईची मूर्ती जी असते ती हातात घेते आणि देवी आईला म्हणू लागते, देवी आई असंच तुझं पाठबळ नेहमी माझ्या पाठीशी असू दे. आज तू साक्षात दर्शन दिलंय देवी आई मला, मला तुझी साथ अशीच हवी. असे म्हणून आता लगेच मीरा त्या देवी आईच्या मूर्तीला आपल्या कपाळी लावते आणि लगेच तिथनं घरी निघालेली असते. तर इकडे घरी आता निरूपा आलेली असते. सत्या, सुधाकर भाऊ सर्वजण खूपच भडकलेले असतात. तेव्हा सत्या लगेच आता निरूपासमोर खुर्ची मांडतो आणि आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप आता विचार, या बाईला ना हवे तेवढे प्रश्न विचार, एवढे पैसे कशासाठी घेतले त्या बाईने विचार. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र निरूपावरती खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच ते आता निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं काय केलंस तू हे? एवढी निर्लज्जासारखी का वागली निरूपा, तू सांग ना. अगं आज तू आपल्या डोक्यावरचं छप्पर स्वतःच्या हातनं फाडून टाकलंय, अशी काय गरज पडली होती निरूपा? एवढे समदे पैसे घेण्याची गरजच काय होती? आजपर्यंत मी तुला दरवेळेस तुझ्या चुका पाठीशी घालत आलो, दरवेळेस म्हणत आलो नाही निरूपा चुकू शकत नाही, थोडंफार झालं असेल इकडं तिकडं, पण नाही, तू काय केलं, तू फक्त तुझ्या मनाचा वागत आली, दरवेळेस तुझ्या मनासारखं करत गेली, इतरांचा कधी विचारच केला नाही. आणि आजही तीच चूक केली निरूपा तू, आजही तू आम्हा सगळ्यांचा विचार केला नाही, फक्त तुझ्यासाठी तू हे घर गहाण ठेवून 17 लाख रुपये घेतले आणि तुझ्या या चुकीमुळे निरूपा आज आपण बेघर झालोय, आपलं घर आपल्या डोक्यावरनं गेलंय निरूपा, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बघ निरूपा बघ, तुझ्यामुळे माझ्या बापाची अवस्था काय झाली बघ. अगं काय गरज होती हे सगळं करण्याची? इतर वेळेस तर खूप ट्यावट्याव बोलायची, मग आता का तुझं थोबाड बंद झालंय निरूपा? अगं उचकट की हे थोबाड आणि बोल पटकन. तर इकडे देविका मात्र खूपच घाबरलेली असते. आता तिला खूप भीती वाटत असते, आता जर आईंनी माझं नाव घेतलं, हे पैसे मला दिले असं सांगितलं तर नाही नाही नाही, हा सत्या मला सोडणार नाही, याची आता देविकाला खूपच भीती वाटलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा गप्प का उभी आहे, आता का तोंड उघडत नाहीये? तशी तर खूपच इतरांना बोलत असते ना, खूप नावं ठेवत असते, मीराला नको नको ते बोलत असते, मग आता का गप्प बसली? आता तुझ्यावर वेळ आली म्हणून गप्प बसली का? सांग निरूपा, एवढे समदे पैसे तू घेतलेच कशासाठी? निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप ही बाई काय सांगणार आहे रे, हिला ना सतत हिचा बाबड्या आणि ही या दोघांचाच विचार पडलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू अगदी बरोबर बोलतोय, हिला हिच्या बबड्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप मी तुला 100% खात्रीनुसार सांगतो, या जे घर टाकलंय ना हे गहाण आणि हे 17 लाख घेतले ना, यात सुद्धा या फुसक्याचा मोठा हात असेल, याला समद माहीत असेल हा, कारण ही निरूपा आणि हा फुसक्या दोघे बी चोर आहेत, चोर दरोडेखोर. यांना फक्त पैसे दिसले की असे कुत्रे कसे जीभ काढून व्हॅ व्हॅ करत असतात तसे वास घेत हे पैशाकडे जातात, दरोडेखोर कुठले. आणि मग कुत्र्यासारखे असे वास घेत पैशाकडे जातात आणि मग काय बी करायला तयार असतात, हो की नाही निरूपा? निरूपा मात्र गप्प असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हा फुसक्यासुद्धा या निरूपाचा साथीदार आहे, दोघे मिळून ही सगळी कांड करतात. आणि त्यांच्यासमोर जर असे पैशाचे बंडल टाकले आणि जर कोणी म्हटलं ना तुमच्या घरातली माणसं विका, तर बाप हे सगळे आपल्याला विकून टाकतील आणि पैसे घेतील. इकडे इतके लालची लोक आहेत हे, असे सत्या आता निरूपाला म्हणू लागतो. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या मला बोलायचं नाही हा, मला बोलायचं काही काम नाही, या सगळ्यात माझा हात नाही आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ए पंकज तुला का नाही बोलायचं रे, का बोलायचं नाही? तू आमच्याबरोबर असं सगळं वागतो ते सहन करून घ्यायचं आम्ही, आणि तुला काहीच बोलायचं नाही का? का?
मग आम्ही का गप्प राहायचं? तेव्हा लगेच आता निरूपा मीरावरती ओरडते आणि मला ते फुलवाली, माझ्या पंकजला एक शब्दसुद्धा बोलायचं नाही, सांगून ठेवते, तू या सगळ्यात मध्ये पडू नको. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपावरती धावून जातात आणि ओरडतात, निरूपा गप्प बैस, तू आता एक शब्दही बोलायचा नाही सांगून ठेवते. मीराला बोलण्याचा अधिकार गमावलाय निरूपा तू आता. निरूपा मात्र सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्यांचे डोळे खूपच मोठाले झालेले असतात, ते रागाने लाल झालेले असतात, खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय रे पंकज, अरे मागच्या वेळेस जेव्हा माझ्या भावावरती राजवरती आईंनी चोरीचा आळ घातला सासूबाईंनी, तेव्हा तेव्हा तू एकदाही म्हणाला नाही की तोंड उघडू की आईंनी पैसे मला दिलेत म्हणून, नाही ना म्हणाला? मग तेव्हा कुठे गेला होता? आता का चुरूचुरू बोलतोय? आणि आताही तू तेच करतोय. अरे आताही तू फसवणूक करतोय, तू या सगळ्यामध्ये साथीदार आहे हे आम्हाला माहिती आहे पंकज. आता पंकजची तर बोलती बंद झालेली असते, कारण ही मीराही आता मला खूप बोलायला लागली. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, सांगितलं ना तुला एक शब्द बी पंकजला बोलायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाला बोट दाखवत म्हणू लागतात, निरूपा सांगितलं ना या घरात बोलण्याचा अधिकार गमावलाय तू, आता तू बोलू शकत नाही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, गमावलाय का मी अधिकार? अहो माणसाकडनं चुका होतच असतात, का होत नाही चुका? चुका होतात आणि तुमच्या या पोराकडनं नाही झाल्या का चुका? पण तुम्ही काय केलं, तुम्ही दिला ना त्याला या घरात बोलण्याचा अधिकार, दिला की नाही ते सांगा ना. अहो त्याने जर काही केलं तर तो सणावाराचा दिवस असतो आणि माझ्या पंकजने उलसक जरी काही केलं तरी लगेच सगळे ठॉठॉ बोंबलत असतात. का करता तुम्ही माझ्या पंकजबरोबर असं सगळं? तेव्हा लगेच सत्य म्हणतो, अरे बापरे निरूपा, तुझं तोंड उघडलं, अरे बापरे, मग सांग की पटकन, एवढ्या समध्या पैशांचं काय केलंयस तू? अगं निरूपा बोल पटकन, सांग लवकर. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं आई सांग ना, एवढे सगळे पैसे तू कशासाठी घेतले, काय केलं या सगळ्या पैशाचं? अगं आई सांग ना, असे आता रवी विचारू लागतो. सगळ्यांना आता टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप ही बाई काय बोलणार आहे? अरे ही बाई चोर आहे चोर. आणि इतक्या दिवस बाप तुला सांगतो मला प्रश्न पडला होता, हा फुसक्या कसा काय चोर झाला, हा चोरी कशी करतो? पण आता मला 100% खात्री झाली बापा, कारण हा फुसक्या एकदम निरूपावरती गेलाय, चोर निरूपावरती. आता याच्यात निरूपाचंच रक्त आहे म्हटल्यानंतर चोरी तर तो करणारच ना. दोघे एकमेकांना साथीदार झाले, चोर नाही तर हा बंटी आणि ही बबली, बरोबर आहे की नाही बंटी बबली? असे आता सत्या खडसावून निरूपाला म्हणू लागतो. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, मला बोलायचं नाही हं, गप्प बसायचं. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, आता एक शब्दही सत्यजितला बोलायचा नाही आणि तो आज बोलणारच. तो का गप्प बसणार? कारण तू तशी मोठी चूक केली, त्यामुळे तो बोलणारच. इतक्या दिवस सत्यजित मला नेहमी सांगायचा, बाप ही बाई गडबड आहे, हिच्यावरती विश्वास ठेवू नको. दरवेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला बजावून सांगायचा, पण मी काय केलं? मी कधीही सत्यजितचं ऐकलं नाही. मी तुला पाठीशी घालत राहिलो, नेहमी तू चांगली असं समजत तुझ्या चुका पाठीशी घालत राहिलो. पण आज काय केलं निरूपा? अगं तूच आम्हाला फसवलंय, आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय निरूपा. अगं काय गरज होती एवढे पैसे घेण्याची आणि हे गहर गहाण ठेवण्याची, सांग ना निरूपा. असा जाब आता सुधाकर भाऊ विचारत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, ही बाई काय बोलणार आहे? त्यावर लगेच सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं मूग गिळून काय उभी राहिली, आता सांग की तोंडाने, का घेतले एवढे समदे पैसे आणि का घर गहाण ठेवलंय, सांगशील की नाही? तेव्हा लगेच आता देविका मात्र आईकडे बघू लागते. निरूपा आता काय सांगावं हेही तिला सुचत नाही. आता जर मी देविकाचं नाव घेतलं तर हा सत्या काही सोडणार नाही, काय करावं हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं आई सांग की कशासाठी वापरले तू एवढे सगळे पैसे, सांग पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, या बाईला नको विचारू म्हटलो ना मी, दरोडेखोर आहे ही बाई, चोर आहे चोर, आणि हिचा हा फुसक्या हिचा साथीदार, दोघांनी मिळून ना तुझे पैसे लुबाडलेत बाप. आता निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा सत्यावरती ओरडते आणि मला लागते, ए पनोती, चोर कुणाला म्हणतो रे, कुणाला चोर म्हणतो? मी चोर नाही आहे, हे पैसे मी पंकजच्या लग्नासाठी घेतले होते आणि माझ्या मर्जीने घेतले होते, तुझं काय जातंय रे, तुझा काय संबंध? तेव्हा लगेच आता सगळ्यांना तर धक्काच बसतो, 17 लाख आणि पंकजच्या लग्नासाठी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, लग्नासाठी 17 लाख? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एवढा खर्च तर होतोच ना लग्नात, डेकोरेशन, जेवण वगैरे, केटर्स या सगळ्याचा खर्च झाला म्हणून मला पैसे लागलेत. आता लगेच इकडे सुधाकर भाऊ निरूपाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय डेकोरेशन? मी तर पंकजच्या लग्नाचं डेकोरेशन स्वतः केलं होतं आणि खर्च तर फक्त 25,000 झाला होता ना, आणि जेवणाचा म्हणावा तर रवी भाऊजींनी सगळी मदत केली होती, त्यामुळे जेमतेम 50 ते 75 हजार लागले असतील जेवणासाठी, हो की नाही? आणि जर सगळा खर्च धरला तर 4 लाखांच्या वर डोक्यावर पाणी गेलं म्हणायचं. नाही नाही, एवढे पैसे नाही लागू शकत लग्नाला, लईत लई 4,000, बारीक सारीक काही खरेदी असेल, कपडे लत्ते असेल, एवढं समद धरून फक्त बाबा 4 लाख लागलेत आपल्याला लग्नाला. आई काहीतरी खोटं सांगतायत आपल्याला, नाही नाही, लग्नाला एवढे पैसे लागूच शकत नाही, असे आता मीरा म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा आता रागानेच मीराकडे बघते आणि लगेच तिला काही बोलणार ते सुधाकर भाऊ निरूपावरती धावून जातात आणि ओरडतात, निरूपा तिच्याकडे रागाने बघू नको, मीरा जे काही बोलते ना ते अगदी बरोबर आहे. अगं लग्नाला कोणी 17 लाख खर्च करतं का? आणि एवढे पैसे लग्नाला लागतच नाही. काय केलंय तू पैशांचं, लवकरात लवकर सांगा निरूपा.
नाहीतर बघ मी काय करेल. लवकरात लवकर थोबाड उघड निरूपा, असे आता सुधाकर भाऊ खडसावून निरूपाला विचारू लागतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मला माहिती आहे ना बाप, या फुसक्या आणि या निरूपाने चोरलेत हे पैसे आणि काहीतरी उधळपट्टी केली असेल, चोर नाहीतर. निरूपा मात्र खूपच भडकते आणि मला लागते, ए पनोती, सांगितलं ना चोर म्हणायचं नाही मला, चोर नाही आहे मी, दिलेत मी देविकाला पैसे माझ्या मर्जीने. आता लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे मी म्हटलंच होतं ना बाप, या फुसक्या आणि फुसकीचा काहीतरी संबंध असेल, एवढे पैसे कशासाठी दिले तू या फुसकीला? तेव्हा लगेच निरूपा मला लागते, ए सत्या, तुला काय करायचे, सांगितलं ना मी 10 लाख रुपये दिलेत देविकाला पार्लर उघडण्यासाठी. तेव्हा लगेच सर्वजण आता निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो, पार्लर उघडण्यासाठी जर तिला पैसे दिले नसते तर ती पंकजबरोबर लग्न करायला तयार नव्हती. आता देविका तर इकडे खूपच घाबरते, अरे बापरे, आता माझं सत्य समोर आलं, आता काही खरं नाही माझं. तिला खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच सत्य आता जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा निरूपा वा, शेवटी तू दाखवलंच, तुझ्या बबड्यासाठी तू काहीही करू शकते. पण आता तू काय म्हणाली, माझ्या मर्जीने दिले ना, आता तू माझी मर्जी बघशील निरूपा, असे म्हणून सत्य आता देविका जवळ जातो आणि म्हणू लागतो, ए बबडे, लगेचच्या लगेच पैसे काढायचे, हं? लगेच पैसे काढायचे, असे म्हणून सत्य आपलं शर्ट वर करतो आणि आता लगेच स्टाईलमध्ये देविकाकडे रागाने बघत तिला म्हणू लागतो, पटकन पैसे काढ माझ्या बापाचे. त्याच वेळेस आता मीरा लगेच इकडे देविकाला म्हणू लागते, अगं देविका, तू मला काय म्हणाली होती? मीरा, तू तर सौदा करून या घरात आली, लग्न करून सौदाच झालाय ना तुझा, काय खरं नाही तुझं, असं म्हणाली होती ना. पण देविका, अगं तू काय केलं, तू स्वतः तुझ्या लग्नाचा सौदा केलाय, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर बोलतेस धुमके तू, हिचं कसं झालंय माहिती का, या घरात घुसली तर घुसली, वरून निरूपाकडनं फुकटमध्ये पार्लर गळ्यात पाडलं ना, हो की नाही निरूपा? आता आम्हाला काय बी ठाव नाही बबडे, लवकरात लवकर आमचे पैसे हवेत, असे आता सत्या म्हणू लागतो. त्याच वेळेस आता देविका मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, लवकरात लवकर पैसे दे नाहीतर मी काय करेल. तेव्हा निरूपा आता सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए सत्या, अरे तुझी वहिनी येते, याचं भान ठेव. तेव्हा पंकजमध्ये येतो आणि म्हणू लागते, ए सत्या, अरे माझ्या बायकोला ओरडायचं नाही आणि तिच्यावरती आवाज चढून बोलायचं नाही. आणि आई, हा काय भान ठेवणार आहे ग मम्मा, याला कसलं आलंय भान, असे आता पंकज म्हणू लागतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए बाबड्या, काय करणार आहे तू? बोलणार मी, एकदा नाही 100 वेळा बोलणार. तुझी ही बायको बबडी फ्रॉड आहे, फ्रॉड, आधीपासूनच फ्रॉड होती बाप, मी म्हटलं होतं ना ही बाई काही चांगली नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ देविकाकडे बघतात आणि म्हणू लागतात, देविका तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. तू आम्हाला फसवशील असं कधीही वाटलं नव्हतं. अगं एवढं समद घडलं होतं तर आम्हाला का सांगितलं नाही? अगं का आमच्यापासनं लपवलं तुम्हा सगळ्यांनी? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, वा बाप, यांना ना एकदम भारी अशी टोळीच झाली यांची. बघ ना, हा फुसक्या आणि ही निरूपा आधीपासनं चोर तर होतेच, पण ही ही मोठी चोर त्यांना येऊन मिळाली. काय लक लागलाय नाहीचा, पण बरोबर यांच्यात सामील झाली ती. आणि बघ ना कसे निरूपाकडनं पैसे लुबाडले तिने पार्लरसाठी. फुकट फाकट निरूपाकडनं पार्लर मिळवलंय, हो की नाही निरूपा? नाही नाही नाही, फुकट नाही म्हणता येणार निरूपा. अगं तुझा पहिल्यांदाच मेकओव्हर केला होता की नाही, मग त्याच्या बदल्यातच पार्लर मिळवलंय, हो की नाही निरूपा? असे सत्य आता निरूपाला म्हणू लागतो. त्याच वेळेस आता पंकजमध्ये पडतो आणि सत्याला म्हणू लागतो, ए सत्या, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही या, सांगून ठेवतो, मागे हो पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोलणार, 100 वेळा बोलणार, ही बायको तुझी चोर आहे चोर. तेव्हा लगेच आता पंकज सत्याला लोटतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मला मला लोटलं तू, आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून सत्या जोरजोरात पंकजला मारू लागतो. सर्वजण आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सत्याचा राग खूपच भडकलेला असतो. तेव्हा सत्या आता जोरजोरात पंकजला खुर्चीवरनं खाली लोटू लागतो. आता दरवाजात सत्याने पंकजला लोटलेलं असतं आणि जोरजोरात त्याच्या कानाखाली मारू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. अरे पोरांनो, भांडण करू नका असे सांगत असतात, पण मात्र सत्या कुणाचंही ऐकायला तयार नसतो. त्याने पंकजचं तोंड चांगलं लाल केलेलं असतं, जोरजोरात त्याला मारलेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी पटकन सत्याला पकडतो आणि सत्यदादा शांत हो असे म्हणून त्याला बाजूला घेतो. तेव्हा लगेच मीराई आता सत्याला शांत व्हा असे म्हणत असते. त्याच वेळेस निरूपा आणि देविका पटकन पडलेल्या पंकजला उठवतात. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी तुला पाणी हवी का? तुला पाणी देऊ का बेबी? तेव्हा पंकज आता देविकावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, नको आहे मला पाणी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए फुसक्या, माझ्याशी गाठी तुझी सांगून ठेवतो, आता जर माझ्यासमोर आला तर तू गेलाच म्हणून समज. तेव्हा लगेच आता मीराचा फोन वाजू लागतो. मीरा आता पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता तिला जी गजऱ्यांची ऑर्डर असते ती द्यायची असते, तिला लगेच बोलावलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मी पटकन येते असे म्हणून फोन बंद ठेवते. आता सर्वजण मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा आता सत्याला म्हणू लागते, हे बघा मला अर्जंट ऑर्डर देण्यासाठी जावं लागेल, पण प्लीज तुम्ही तुमचं डोसकं शांत ठेवा असे आता मीरा सत्याला म्हणू लागते. त्यावर आता लगेच सुधाकर भाऊ सगळ्यांसमोर प्रश्न पडलेला असतो, आता काय करायचं आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, या बबडीकडनं आता आपले समदे पैसे घ्यायचे म्हणजे घ्यायचे. इकडे देविका मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या बबड्या आणि बबडीचे कसे हाल करणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.